सिद्धेश्वर कोलते श्रीनाथ सिद्धेश्वर कोलते काय झालंय ते जिल्हा अधिकारी ऑफिसला आलो आलतो ते पुनर्वसन एक साहेब आहेत मग ते आपलं एन ओ सी एन ओ सी काढायचे त्यांना बोललो तर ते सकाळ धरून काढतो काढतो म्हणतात माझं पर्सनल काय प्रॉब्लेम आहे सहा सात दिवस लागेल म्हणतात बरं बरं मला भरतीसाठी पाहिजे सकाळ धरून बसलोय गवर्नमेंट मिळाली नाही का हो मग ते बर मी काय आणि मेल केलाय दोन प्रती हार्ड कॉपी पाठवली हार्ड उद्या पाठवायची तुम्हाला का कधी सांगितलं माझा फोन आहे म्हणून एक सर सर नमस्कार खासदार ओमराजे बोलतोय अरे फोन आल्यावर तर फोन घेत जाऊ ते आयुक्त कार्यालयात बोलत होतो सर अरे आयुक्त मोठा का झट्या खासदार मोठा आयुक्त कार्यालयात बोलावलं तर तुमचं काम तुम्ही करीत ना माणसं आम्हाला फोन लावते काय झालं त्यांचं काय अडचण देतो म्हणलं त्यांना दे तो ना मग ते लगेच मागत लगेच आता मला आयुक्त कार्यालयात मिटिंग त्याचं काम महत्वाचं नाही ना, का तुझ्या आयुक्त कार्यालयाची कसली चहाटेची मिटिंग आहे कोण आयुक्त कार्यालय कोण आहे कोण आहे कोण आयुक्त कोण आहे तिथं हॅलो हा सर कोण आहे तुमच्या ऑफिसचं प्रमुख तिथं बोसले साहेब तिथं द्या बोसलेला फोन तुम्ही जावा बोसले कडे तिथं फोन घेऊन बस जात थोडा लगेच जातो हॅलो हा सर बोसलेकडे फोन द्या तुम्ही जाऊन घेऊन जाऊन हो ठेव तो का तोपर्यंत थोडं लांब आहे तिथं गेलो की तुम्हाला करतो फोन है है। दा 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 दा... आ, ते जो आ... द्या ना त्या पोराचं ते देइज मतوزه नाही का त्याची परीक्षा आहे ती आहे आपलं तो पोरगा काय केलं असतं दादा मी हे तुमचे किती ऐका तरी तुमचा पोरगा असल्यावर त्याला मी असं म्हटलं अहो दादा आता आयुक्त कार्यालयाची बारा वाजता मीटिंग झाली लगेच त्याचा अहवाल तयार करायला सांगितले लगेच कलेक्टर कॅलक्युलेटर शाबा सही करून आता पाठवून दिले आता वाजता मीटिंग आहे मी त्यांना काय म्हटलं जावा तुम्ही आता तुमचं करून देतो बस याच्या पलीकडे मी त्यांना काय बोलू नाही त्यांना विचारा त्यांना काय त्यांचं मी हो पण त्याला लागायचं ती तुम ते ते ता। ता ला जी तुमची येण होशी लागायची नाव मिळत होते काम करून बी मग आम्ही असं वाटतं की आम्ही कामच करीत असं म्हणत नाही पण त्याला जी ओ सी लागायची ती त्याला देऊन टाका की द्या